नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी पाहत आहोत भास्कर भगरे यांच्या संदर्भातली. अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशनात नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी संपन्न झाला आहे. यामध्ये लोकसभेचे सदस्यत्व व खासदार यांचे लोकसभेत दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवारी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांचा शपथविधी संपन्न झाला. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.
मी भास्कर जयवंताबाई मुरलीधर भगरे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.